नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होणार जाणून घेऊया. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या लाखो कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की आठव्या वेतन आयोग स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याआधी 2016मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला होता. त्याचा कार्यकाल 2026मध्ये संपणार आहे. आठव्या वेतन आयोगाला 2026पर्यंतचा अहवाल सादर करायचा आहे. त्यामुळे 2026पासून नवीन वेतन आयोगाचा निर्णय लागू होण्याची शक्यता आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात किती वाढ होऊ शकते ते आता समजून घेऊया. बघा, तर फिटमेंट फॅक्टरनुसार लागू होईल पगार. फिटमेंट फॅक्टर हा सातव्या वेतन आयोगाद्वारे कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या मूळ पगारामध्ये वाढ करण्यासाठी लागू केला जाणारा एक आकडा आहे. फिटमेंट फॅक्टरच्या आधारावरच कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. समजा आठव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर 2.28 निश्चित केला तर अशावेळी कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या पगारात 2.28 पट इतकी वाढ होणार आहे. समजा पे लेवल 1मध्ये जे कर्मचारी येतात, जसे की सफाई कामगार, लिपिक, सहाय्यक यांचा मूळ पगार हा सातव्या वेतन आयोगानुसार 18,000 रुपये. आता आठव्या वेतन आयोगाचे नियम लागू करताना मूळ पगार गुणिला फिटमेंट फॅक्टर लागू केला जाईल. म्हणजे 18,000 गुणिला 2.28 बरोबर 40,944 हजार, म्हणजे 18,000हून त्याचा पगार होणार आहे 40,944. अशा प्रकारे आठव्या वेतन आयोगानुसार कर्मचाऱ्यांचा पगार जवळपास 41,000 रुपये असू शकतो. अशाच प्रकारची वेतनवाढ इतर पदावरील व्यक्तींना देखील मिळेल. मात्र आठव्या वेतन आयोग किती फिटमेंट फॅक्टर लागू करणार यावर पगार ठरेल. या व्यतिरिक्त या पगारामध्ये महागाई भत्ता व इतर भत्ते समावेश केल्यास हा पगार अजून वाढतो. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वाहन भत्त्याचाही फायदा मिळू शकतो. त्यामुळे त्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.